परवा होणाऱ्या मतदानापूर्वी ही मतदानपूर्व प्रेस कॉन्फरन्स आपण बोलवलेली आहे. मी 15 अमळनेर विधानसभा मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी आपल्या सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी स्वागत करतो. मग मागच्या वेळी कल्पना दिली होती, परंतु काही गोष्टी रिपीट या ठिकाणी होऊ शकतील. आपल्या या मतदारसंघामध्ये एकूण 325 मतदान केंद्र आहे आणि एकूण मतदारांची संख्या ही 3,08,272 आहे. त्यापैकी 1,57,805 हे पुरुष आहेत, तर 1,50,464 महिला आहेत. त्यापैकी परदेशस्थ ओव्हरसीज वोटर्स जे आहेत ते 9 आहेत आणि तृतीयपंथी वोटर 3 आहेत. याप्रमाणे आपल्या या मतदारसंघाची मतदारसंख्या आहे. 273 अमळनेर तालुक्यातले मतदान केंद्र आहेत आणि 52 मतदान केंद्र हे पारोळा तालुक्यातले आहेत. आपल्याकडे 315 नंबरचं धाबे या गावचं जे केंद्र आहे ते क्रिटिकलमध्ये येत आहे. ते 2000 विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2019च्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी एकाच उमेदवाराला त्या 90%पेक्षा जास्त मतदान झालं होतं आणि एका उमेदवाराला 75% मतदान झालेलं होतं त्या ठिकाणी. त्यामुळे ते क्रिटिकल या क्रायटेरियामध्ये आलेले. त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डर किंवा असा काही दुसरा कोणताही त्याच्यामध्ये हे नव्हते. वल्नरेबल केंद्र एक पण नाही आहे आपल्याकडे. आपल्या याच्यामध्ये आपल्या या जाण्यासाठी 325 पथकं ही नेमलेली आहे. 325 केंद्रावर 2 कर्मचारी, 1 महिला कर्मचारी, त्याचप्रमाणे 1 शिपाई आणि या व्यतिरिक्त बंदोबस्तसाठी जे दिलेले आहेत ते पोलीस किंवा होमगार्डचे कर्मचारी याप्रमाणे हे आहे. एकूण 333 पथकं ही राखीव दिलेली आहे 10%, परंतु बरेच जण कोणाचे कोणी मयत झालेले, कोणाचे ॲक्सिडेंट झालेले आहे. अशा दृष्टीने आता ॲक्च्युली उद्या ज्यावेळी प्रत्यक्ष उपलब्धता झाल्यानंतर ते आपल्याला समजणार आहे. 1813 कर्मचारी हे आपल्याला तसे उपलब्ध करून दिलेले आहेत. 34 सेक्टर ऑफिसर आहेत आणि 4 त्याच्यापैकी राखीव आपण ठेवलेले आहेत. पोलीस बंदोबस्त जे आहे मतदानासाठी एकूण 15 पोलीस अधिकारी आहेत, 345 पोलीस आहेत, 250 होमगार्ड आहेत. त्यात मध्य प्रदेशचे पण होमगार्ड यासाठी आपल्याला उपलब्ध झालेले आहे. 19 ITBPचे हाफ सेक्शन आपल्याला प्राप्त झालेलं आहे. एक SRP platoon आहे, 2 ERT जे आहे इमर्जन्सी रिस्पॉन्स टीम अत्यावश्यक पथक आहे, 10 पोलीस सेक्टर पेट्रोलिंग यासाठी बंदोबस्तासाठी आहे. पोलीस बंदोबस्त जो राहणार आहे तो एक मतदान केंद्रासाठी 1 पोलीस आणि 1 होमगार्ड असणार आहे.
2 मतदान केंद्राच्या ठिकाणी 2 पोलीस आणि 1 होमगार्ड असणार आहे. 3 मतदान केंद्राच्या ठिकाणी 2 पोलीस आणि 2 होमगार्ड असणार आहे. 4 मतदान केंद्राच्या ठिकाणी 4 पोलीस आणि 4 होमगार्ड असणार आहे. तसेच 34 सेक्टर अधिकारी यांच्यासाठी 34 पोलीस हे त्यांना यांच्यासोबत असणार, कारण त्यांच्यासोबत EVM असणार आहे. वोटर स्लिपचं जे आहे आपल्याकडे 94.80% वाटप हे कालपर्यंत झालेलं होतं. आज बऱ्यापैकी राहिलेलं वाटप हे पूर्ण होईल आपलं. इपिक कार्ड जे आहेत ते शेवटचा जे काही कंटिन्युअस अपडेशनमध्ये ज्या लोकांची नावं ॲड झालेली आहेत त्यांचे 2107 इपिक 22व्या लॉटमध्ये आपल्याला 15 तारखेला प्राप्त झालेली, 14ला प्राप्त झाली, 15ला आपण ती पोस्टामध्ये टाकलेली आहे, त्या लोकांना ते पोचत आहे. गृह मतदानामध्ये 190 लोकांनी आपल्याकडे हे केलेलं होतं, त्याच्यापैकी 182 लोकांचं मतदान झालेलं आहे. 4 लोक मयत आढळून आलेले आहेत आणि 4 लोक उपचारासाठी बाहेर गेलेले असल्यामुळे 2 फेऱ्या केल्यावरही त्यांचं मतदान काही होऊ शकलेलं नाही आहे. आपल्याकडे सर्व्हिस वोटर्स जे आहेत ते 984 आहेत. त्यांना इलेक्ट्रॉनिकली ट्रान्सफर्ड पोस्टल बॅलेट आपण 4 तारखेला माघारीनंतर 7A publish झाल्यानंतर ते ट्रान्सफर केलेले आहेत. त्याच्यापैकी मिलिटरीच्या युनिट आणि रजिस्टर ऑफिसमध्ये 928 ETPBS हे डाउनलोड झालेले आहेत आत्तापर्यंत आणि त्याच्यापैकी मतदान होऊन 92 आत्तापर्यंत आपल्याला प्राप्त झालेले आहेत. ही पोस्टाद्वारे जी आहे 23 तारखेला जी काउंटिंग होणार आहे तर 23 तारखेला 7:59 जेवढे आपल्याला प्राप्त होतील ते सगळे आपल्याला मतमोजणीसाठी आपण ग्राह्य धरणार आहोत. आपले 325 मतदान केंद्रांपैकी 250 केंद्रांवरती वेबकास्टिंग होणार आहे आणि राहिलेले 75 जे केंद्र आहेत त्याचे 22 लोकेशन आहेत. तर त्या 22 लोकेशनला बाहेरच्या परिसरामध्ये आपण वेबकास्टिंग होणार आहे. बाकी हे 250 जे आहे ते मतदान केंद्रामध्ये वेबकास्टिंग होणार आहे आणि ह्या 22 लोकेशनला 75 केंद्र आहेत जे 325 पैकी राहिलेले, त्या ठिकाणी मायक्रो ऑब्झर्वर हे आपण उपलब्ध करून दिलेले आहे. अशा प्रकारे 100% नॉन सिव्हिल फोर्स मेजर्स हे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. या सर्व जे काही 1813 कर्मचारी ज्याच्यापैकी मतदान केंद्रावरती जे आपण नियुक्त केलेले आहेत ते जाण्यासाठी आपण 60 रूट निर्माण केलेले आहे. त्याच्यामध्ये 40 ST buses आहेत, 29 क्रुझर आहेत आणि 24 जीप आहे. याच्या माध्यमातून ते त्यांना पोहोचवलं जाणार आहे. साहित्य वाटप हे उद्या 19 तारखेला सकाळी 8 वाजेपासून टाकरखेडा रोडवरचं महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचं जे गोडाऊन आहे त्या ठिकाणी आणि साहित्य स्वीकृतीसुद्धा मतदानानंतर त्या ठिकाणीच होणार आहे. आमची कंट्रोल रूम पण आम्ही त्याच ठिकाणी करतो आहे. जे काही वेबकास्टिंगचं लाईव्ह वगैरे जे काही आहे फीड तो आम्ही त्या ठिकाणीच बघणार आहे. मतमोजणी कर्मचाऱ्यांची सुद्धा नियुक्ती झालेली आहे. त्यांचं कालच 17 तारखेला गंगाराम सखाराम हायस्कूल येथे प्रशिक्षण पण पहिलं प्रशिक्षण पार पडलेलं आहे. दुसरं प्रशिक्षण त्यांचं 22 तारखेला प्रत्यक्ष काउंटिंग हॉलमध्ये घेण्यात येणार आहे. एकूण 11 मतदान केंद्र हे आपले थीमॅटिक आहेत. त्यापैकी 3 मतदान केंद्र हे महिलांचे आहेत. त्याच्यापैकी मतदान केंद्र क्रमांक 146 LT Mundada global English school, मतदान केंद्र क्रमांक 147 नगरपालिका वसुली विभाग, मतदान केंद्र क्रमांक 165 रौरा कन्या शाळा अमळनेर हे महिला संचलित केंद्र आहे. युवा मतदान केंद्र 169 सरस्वती विद्या मंदिर अमळनेर हे आहे आणि दिव्यांग मतदान केंद्र 2 आहेत. मतदान केंद्र क्रमांक 174 साने गुरुजी माध्यमिक विद्यालय अमळनेर आणि 182 गंगाराम सखाराम हायस्कूल अमळनेर. आदर्श 5 मतदान केंद्र आहे. ते मतदान केंद्र क्रमांक 180 गोल्डन विंग स्कूल अमळनेरमध्ये आहे. 184 लोकमान्य शिक्षण मंडळ नवीन मराठी शाळा अमळनेर आहे. मतदान केंद्र क्रमांक 222 जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा मंगरूळ आहे. मतदान केंद्र क्रमांक 27 जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा कळमसरे आहे आणि मतदान केंद्र क्रमांक 216 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवखेडे या ठिकाणी आहे. आत्ताच आपल्यासमोरच विप्रो कंपनीने आपल्याला 350 हे चार्जिंगचे बल्ब हे उपलब्ध करून दिलेले आहेत. ते प्रत्येक केंद्रावरती आपण पोहोचवणार आहोत. भारत निवडणूक आयोगाने चक्रिका ॲप नावाचं एक ॲप तयार केलेलं आहे. ते चक्रिका ॲप आपण सर्व कर्मचाऱ्यांना आणि त्याचप्रमाणे सेक्टर ऑफिसर यांना पण डाउनलोड करायला सांगितलेलं आहे. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांची EVM त्यांच्यासोबत असल्यामुळे त्यांची जे काही ट्रान्सफर जे काही आहे ते कसे जात आहेत, कुठे थांबलेले आहेत हे आपल्याला समजणार आहे. 2339 नोंद झालेले दिव्यांग मतदार आहेत. अर्थात हे सगळेच दिव्यांग असतील असं नाही, काहींनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना पण हे केलेलं असेल, परंतु आपल्याकडे रजिस्टर्ड 2349 आहेत. 118 ग्रामपंचायतीने प्रत्येकी एक व्हीलचेअर ही खरेदी केलेली आहे आणि त्याचप्रमाणे नगरपालिकेने 34 व्हीलचेअर्स या खरेदी केलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आपण व्हॉलेंटियर्सची सुद्धा नियुक्ती केलेली आहे की जेणेकरून कोणाला आवश्यकता वाटली तर ते व्हीलचेअर्सवरती त्या मतदारांना मतदान केंद्रामध्ये जाण्यासाठी मदत करतील. स्तनदा माता, लहान बालकं यांच्या सांभाळण्यासाठी अंगणवाडी का सेविका यांची आणि आशाताई यांची प्रत्येक मतदान केंद्र न्याय आपण नियुक्ती केलेली आहे. मतदान केंद्रावरती आज सगळीकडे साफसफाईसाठी पण सूचना या दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मतदान केंद्रावर मेडिकल किट पण उपलब्ध करून दिलेलं आहे आरोग्य विभागाच्या मार्फत. पडवी नसलेले जे काही 15-16 लोकेशन्स आहेत त्या ठिकाणी बाहेर मंडपाची सुद्धा आपण व्यवस्था ही केलेली आहे.
आणि अशा प्रकारे संपूर्ण मतदानाची कार्यालयामध्ये जे काही सी आपलं गोडाऊन आहे त्या ठिकाणी ते ठेवण्यात येतील. आणि त्याचबरोबर जे राखीव मशीन्स आहेत जे आपण सेक्टर ऑफिसर यांच्याकडे देणार आहे आणि काही आपल्या त्या स्ट्रॉंग रूममध्ये असणार आहे. तर मतदान संपल्यानंतर जे वापरलेले नाही त्याचं डिक्लासिफिकेशन होणार, ते पण आपण तहसील कार्यालय अमळनेर येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवून सर्व साहित्य जमा झाल्यानंतर ते आपण कार्गोमधून जळगावला आपण ते रवाना करणार आहोत. या प्रकारे ही संपूर्ण प्रक्रिया ही आपली आहे.
सर, दिव्यांग मतदानासाठी आपण आता स्पॉटवर व्हीलचेअर ठेवली, परंतु अशी काही सुविधा आहे की एखादा गरीब असेल आणि त्याला घरून आणण्याची
हो, त्यांनी मागणी आपल्याकडे नोंदवलेली नाही आहे. अशी मागणी आल्यानंतर मागणी नोंदवली.
अच्छा, असं कोणी नोंद मागितलं
याबरोबरच काय मुद्दा होता विसरलो, ठीक आहे, आठवलं असेल.
बरं, ठीक.
हां, आज 6 वाजता आपला जाहीर प्रचार संपतो आहे, जो मतदान संपण्याच्या 48 तास आधी असतो. तर त्यावेळी आपण सर्व उमेदवारांना एक निर्देश दिलेले, जे आयोगाचे पण निर्देश आहेत की मतदान संपण्याच्या 48 तास आधी म्हणजे जो प्रचार संपण्याचा कालावधी आहे, तर त्यावेळी बाहेरच्या मतदारसंघातून जर कोणी प्रचारासाठी कार्यकर्ते आलेले असेल तर त्यांनी हा मतदारसंघ सोडून बाहेर जायचं आहे. याप्रमाणे आपण उमेदवारांना पण त्याचे निर्देश दिलेले भारत निवडणूक आयोगाच्या या सूचनांचं पालन करण्याबाबत आणि याबाबत पोलिसांनासुद्धा आपण निर्देश दिलेले की याबाबत आवश्यक ते त्यांनी खबरदारी घ्यायची.
साहेब, कर्मचाऱ्यांना मोबाईल वापरण्याची काही सूचना?
कर्मचाऱ्यापैकी प्रिसाइडिंग ऑफिसर आणि मायक्रो ऑब्झर्वर जे आहेत यांना आपण मोबाईल वापरायला अलाउड केलेलं आहे आयोगाने. फक्त तो सायलेंट मोडवर त्यांनी ठेवायचा आहे, जेणेकरून दर 2 तासाची आकडेवारी प्लस चक्रिका ॲप जे आहे.
सर, मतमोजणीचे किती टेबल असतील आणि साधारणतः निकाल किती वाजेपर्यंत?
मतमोजणीसाठी 14 टेबल आहेत ज्याच्यावरती EVMचं काउंटिंग होणार आहे, 6 टेबलवर पोस्टल बॅलेटचं काउंटिंग होणार आहे आणि 3 टेबलवरती ETPBSचं काउंटिंग होणार आहे.
एकाच वेळेस तिघी प्रोसेस चालते.
एका वेळी सुरुवातीला ETPBSची स्कॅनिंग आपली चालू होईल आणि पोस्टलची इनिशियल काउंटिंग चालू होईल आणि अर्ध्या तासानंतर EVMची काउंटिंग सुरू होईल.
ETPBSच्या बाबतीत संख्या फक्त 928च झाली, 984च्या
984च्या अगेन्स्ट डाउनलोड जे होते झालेले ते 928 झालेले होते, अजून होतील ते.
928 झाले, असं आहे का?
सर, मतदानाच्या दिवशी बऱ्याचदा ते व्हिडिओ व्हायरल होतात की मी कोणाला मतदान केलं असं.
हां,
तर प्रॉब्लेम काय होतो, पोलिसांची जी भूमिका आहे ना ती एकदम पॅसिव्ह असते. ते कोणालाच काही बोलत नाही. ते कुठेतरी 3 बूथ जर असले ना, 3 बूथचे पोलीस एकत्र येतात, ते गप्पा मारत बसतात आणि मतदाराचे आणि त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांचे वाद होतात.
वाद होता.
म्हणजे खरं भूमिका ही पोलिसाची आहे, कारण आम्ही ड्युट्या केलेल्या आहेत, इतके वाद होतात, पोलीस कोणालाच काहीच बोलत नाही की तुझा मोबाईल आमच्याजवळ ते का काय ते का काय ते त्यांची.
परत आम्ही त्यांनाही सूचना देतो आणि उद्या परत एक नंबर PO1 आहे, त्याला पण आम्ही सूचना देतो, कारण अशी घटना जामनेरमध्ये आता पोस्टल मतदानाच्या वेळी आढळलेली आहे, परंतु पोस्टल मतदानाच्या वेळी त्याच्या लक्षात आलं नाही की ती मतपत्रिकेला विशिष्ट अनुक्रमांक असतो
घड हो.
ओके.
आणि ती ज्या मतदाराला दिलेली आहे ती लगेच तो ट्रेस होतो.
लक्षात
त्याप्रमाणे जामनेरमध्ये तो गुन्हा पण दाखल झाला त्यांनी तो,
पाचोऱ्याला.
हो,
पाचोऱ्याला पण झालं.
हां, तर मात्र EVMला तसं होत नाही, परंतु वेबकास्टिंग हे 250 केंद्रामध्ये असल्यामुळे बॉडी लँग्वेज आणि हालचालीवरून सहज लक्षात येणार आहे की हे कोण करत आहे आणि पोलिसांनाही आपण सक्त सूचना या बाबतीमध्ये पुन्हा एकदा देणार आहोत आणि PO1ला पण आपण सूचना देणार.
पाचोऱ्याला झाला.